आणि पहिल्या दिवसापासूनच आमचं स्पष्ट भूमिका ठरली आहे की मालवण नगर परिषदेची निवडणूक ही आम्ही विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही लढवतो आहे उद्या आमच्या विचाराचा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा नगराध्यक्ष निवडून दिल्यानंतर या मालवण शहराचा विकास आम्ही कसे करणार आहोत कुठल्या कुठल्या विषयावर आम्ही लक्ष केंद्री केंद्रित करणार आहोत अठरा प्रकारच्या नागरी सुविधा जे सामान्य मालवणकरांचा अधिकार आहे तो आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही कसं उपलब्ध करून देणार आहोत हाच विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही मतदारांना भेटत आहोत मतदारांना संवाद साधत हो। आहोत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आमच्या नगराध्यक्षा नगराध्यक्षाचे उमेदवार आणि आमच्या सर्वच उमेदवारांना मालवणकरांकडून भेटत आहे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्या काही घटना घडत आहेत राजकीय दृष्टिकोनातून त्याच्यामुळे माझ्या मनात काही प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि म्हणून मी ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे माजी आमदार वैभव नाईक चिना मला या निमित्ताने मुद्दाम काही प्रश्न विचारायचे किंवा मध्ये मालवण शहरामध्ये जे पारंपरिक ठाकरे सेनेचे मतदार आहेत हे वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात ज्याला तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणी विरोधी मतदार ह्याचही असा तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकतात त्या मतदारांना माझी आमदार वैभव नाईक का फसवताय हा प्रश्न या निमित्ताने विचारायचा इथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचे कब्त कणकुलीत इथे शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेच्या ती युती आहे ज्याला आपण शिंदे सेना म्हण पण मध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात काढताय एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागताय मग ह्या पद्धतीची मॅच फिक्सिंग कशाला याचं उत्तर माझी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे ते गप्प कशाला आहे तुम्हाला अगर मध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला लागते ला ला आणि त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता तिथे तुम्ही शिंदे सेनेबरोबर पण एकत्र येता मग मालवण शहरामध्ये मतदारांनी ह्याबद्दल काय विचार करावा जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का ते तिथे तुम्हाला शिंदे सेना चालते पण मालवण मध्ये चालत नाही मालवण आणि कणकोलीमध्ये अंतर आहे तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करताय रोज पण ह्या मालवण मध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी मत मा, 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 मागायला लागतात याच उत्तर मौनी बाबा झालेले माजी आमदार वैभव रायकांनी दिलं पाहिजे म्हणजे तुम्ही तुमच्या पारंपरिक असलेले जे निष्ठेनी तुम्हाला वर्षानुवर्ष ठाकरे जनतेला लोकसभेमध्ये मतदान केलं विधानसभेला मतदान केलं त्या मतदारांना तुम्ही नेमकं का फसवता याचं उत्तर माजी आमदार वैभव नायकांनी द्यायला ना द्यायलाच लागेल असं माझं म्हणणं आहे भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला अभिमान आहे की आम्ही आमच्या मतदारांना कधीच फसवत नाही विकास आणि राष्ट्रत्व ह्याच्यावर हो। आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही चारही आमचे जिथे जिथे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत तिथे आम्ही भारतीय जनता पक्षाच्याच नावाने कमळ ह्या चिन्हाच्याच नावाने आमचे चारही नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सगळे नगरसेवकचे उमेदवार लढतायत मत मतं मागतायत आशीर्वाद मागतायत सेवा करण्याची संधी मागताय विकास करण्याची संधी मागताय पण अशा पद्धतीची मॅच फिक्सिंग कधी करत नाही म्हणजे तिथे फक्त भाजपचा विरोध म्हणून सगळे एकत्र यायचं पण मालवण मध्ये शिंदे सेना आणि ठाकरे विरोधात का एक दुसऱ्याला मागायचं याबद्दल अशा पद्धतीच्या फसवणुकी बद्दल अशा पद्धतीच्या मॅचिंग बद्दल आम, माजी आमदार वैभव नायकांनी आपली भूमिका स्पष्ट करावी कारण की अशा पद्धतीच्या मतदार अशा पद्धतीच्या त्यांच्या हक्काच्या पारंपरिक मतदारांना फसवण्याची भूमिका अगर तुम्ही घेत असाल मौनी बाबा म्हणून गप्प वसत असाल तर मला विश्वास आहे येणाऱ्या दोन तारखेला मालवण शहरातले जे शून्य मतदार आहेत ते निश्चितपणे पद्धतीने विचार करतील एवढंच ह्या निमित्ताने मला सांगेल युतीबाबत द्विपक्षीय असा माझा घेतल्यानंतर की युती करायला शिंदेसेना तयार होती परंतु तुमचं भाजपकडून तसा प्रस्ताव आला नाही आम्ही तडजोडीला तयार होतो बाबा आम्ही त्याही दिवशी तुम्हाला बोललो आज परत बोलतो काय तर करून आम्ही कार्यकर्त्या तुम्हाला देतो तु कारण का युती संदर्भातचे प्रस्ताव किंवा निर्णय हे वरिष्ठ पातळीवर होतात प्रदेशाध्यक्ष मुख्यमंत्री साहेब त्यांचे प्रमुख नेते असे मिळून ते निर्णय घेतात का जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांचे इंटरव्यू घेतले उमेदवारांचे मग काही बैठका पण झाल्या कार्यकर्त्यांच्या पातळीवर मग मालवणमध्ये बैठक झाली सावंतवाडीमध्ये झाली वेंगुर्ल्यामध्ये झाली कंडवाडीमध्ये झाली आणि जे काय त्यांचं म्हणणं होतं युती बाबतीत तसं तर तसं आमच्या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून आम्ही प्रदेश कार्यालय वगैरे पाठवलं आता त्याबद्दल काय निर्णय घ्यायचा आहे तर प्रदेश कार्यालयाने आम्हाला कसं ठरवतील त्या, त्या पद्धतीने का आम्ही काम करू शकतो म्हणून या जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचं वक्तव्य करण्यापेक्षा आपण वरिष्ठ पातळीवर योग्य वेळी बोलला असतात चर्चा झाली असती तर तो निर्णय आम्ही लोकांना करला असतात कोणते अजून कोण कोणाच्या सभा होते काय ते आता टप्प्याटप्प्याने सवटेल अजूनपर्यंत त्याच्या बाबतीत निर्णय प्रदेश करायला होत आहे तसेच आम्हा लोकांना नेते कुठले काय तरी येणार आहेत जिल्ह्यामध्ये कोरोना पातळीवर तसंच आमच्या जिल्हाध्यक्षांना कळवण्यात येईल तसं तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ तर तुम्हाला बोलल्याशिवाय सभा होणार पण नाही जिल्ह्यात युबीटी फक्त कणकवली मध्ये तुम्ही विरुद्ध सगळे अशी लढत होते आणि तीन ठिकाणी महायुतीतले दोन्ही पक्ष लढतायत मतविभाजनाचा फटका बसेल असं वाटत नाही इतर परत कसलोबून आणि कुठल्या पक्षाला प्राधान्य द्यावं कुठल्या पक्षाच्या अध्यक्षाचे उमेदवार कसे आहेत कुठल्या पक्षाचे प्रधानमंत्री आहेत कुठल्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत कुठल्या पक्षाचे बंदर मंत्री आहेत कुठल्या पक्षाचे खासदार सन्मान्य राणेसाहेब आहेत आज होत मॅडम आमच्या नगरसे उमेदवार आहे त्यांच्या सामाजिक काम लोकांचे असलेले जनसंपर्क असलेली त्यांची दूरदृष्टी आज प्रत्येकाकडे गेल्यानंतर माझ्या घरातली मुलगी किंवा मुलगी असल्याप्रमाणे त्यांच्याबरोबर जे नातं जे आपल्याचं त्यांचे आहे हे हे बघितल्यानंतर मतदार दोन तारखेला निर्णय घेणार आहेत तुम्ही आमच्या सिंधुदुर्गच्या मतदारांना असं कमी लेखू नका केसांक फार शिक्षण आहेत त्याला माहिती निर्णय काय घ्यायचा आहे आणि कधी कुठला निर्णय घ्यायचा आहे हे आमच्या मतदारांना चांगल्या पद्धतीने माहिती मालवण नगरपालिकेचे आरोप केलाय की शंभर कोटीचा करून निधीत त्यांना निधी ठेवलं असेल थे, काय ठेवलं असेल थे, त्यांना जास्त माहिती आहे म्हणून त्यांनी पुढे माहिती कधीतरी आम्हाला द्यावी निधी जनतेचा पडून राहू नये हा निधी हा जनतेचा असतो जनतेचा अधिकार त्या निधीवर असतो पायी पायी खर्च करणं हे त्या प्रशासनाचा प्रशासनाची जबाबदारी असते म्हणून अशा पद्धतीची कुठली माहिती असेल तर त्यांनी राजकारणाला बाजूला ठेवून जिल्हा प्रशासन म्हणून जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून अगर माझ्याकडे दिला तर मी तुम्हाला विश्वास देतो काही पायी खर्च करण्याची जबाबदारी आमची असेल म्हणून तर आम्ही बोलतोय की भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष आणि आमचे सगळे नगरसेवक निवडून द्या कारण का अशा पद्धतीची कुठली चूक अशा पद्धतीची कुठली निधी अखर्चित राहतात नये यासाठीच आम्हाला शिफायता त्या कुर्तीवर बसवायचे यासाठीच आमचे वीसच्या वीस नगरसेवक तिथे बसवायचे जेणेकरून अशा पद्धतीचे कोणी तक्रार भविष्यामध्ये करता कामा नाही तरी सुद्धा तो विकास आराकडा मंजूर जाईल त्यानंतर रस्ता बंदीकरणाचा प्रश्न आहे पार्किंगचा प्रश्न आहे मोकाट बुरे कुत्रे यांचा प्रश्न आहे असे विविध प्रश्न आहे आपण काय सांगू शकाल या प्रश्न सोडवण्यासाठी योग्य मालवण शहर हे विकासाच्या दृष्टीकोनातून आदरणीय राणे साहेबांनी एक पर्यटनाचं मॉडेल म्हणून तयार केलं जेव्हा आम्ही देवगड शहराचा देवगड तालुक्याचा विकासाचा विचार करतो देवगड शहराच्या विकासाचा मॉडेल आम्ही तयार करतो तेव्हा त्याचा आधार आम्ही मालवण शहरातून घेतो सन्मान्य राणे साहेबांनी या पद्धतीने इथे विविध पर्यटनाचे प्रकल्प आणले पर्यटनाच्या माध्यमातून मालवणाला मालवण शहराला पर्यटनाच्या नकाशावर अतिशय वर्तपण जाऊन पोहोचवलं त्याचा दुसरा टप्पा म्हणून आम्हाला इथे काम करायचं आणि इथे रस्त्याचा असो पाण्याचा प्रश्न असो बुहारी गटा असो इथे ड्रेनेजचा प्रश्न असो विविध पर्यटनाचे प्रकल्प असो हे सगळे प्रश्न प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेची जोड देऊ सत्तेची ताकद आम्ही अगर आम्ही त्याच्या मागे उभी केली तर आम्हाला विश्वास आहे तुम्हाला पुढची पाच वर्षानंतर जेव्हा असंच आम्ही निवडणुकीसाठी आम्ही उभे राहू तेव्हा तुम्हाला हे कुठलेच प्रश्न असा विचारा वाटणार नाही आता मला ठाम विश्वास आहे महत्वाचा प्रश्न असा आहे की आपण नंदर विकास मंत्री आहात मत्स्य विकास मंत्री आहात आणि किनारपट्टी जी आहे समुद्र जो आहे विरोधकांकडून आरोप केला जातो की प्रशासन मच्छीमारी परप्रांतीयांची बंद झालेली नाही काय सांगू तुम्ही गेल्या अकरा महिन्यामध्ये झालेल्या कारवायाची जर माहिती घ्या ज्येष्ठ पत्रकारात काय ना विरोधकांकडून विरोधकांचं काम तेच आहे विरोधकांनी अगर आरोप नाही केलं त्याला तुम्ही विरोधक म्हणणार का सर्व तुम्ही बोला ते तुम्हाला मॅनेज झालेले आहे विरोधकांना त्याचं काम करायलाच लागतं पण तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहात मत्स्य खात्याच्या कार्यालयामध्ये जावा आणि किती किती का, आपण कारवाया गेल्या अकरा महिन्यामध्ये तुम्ही मत्स्य व्यवसाय मंत्री झाल्यानंतर ह्याची माहिती घ्या हल्ली मलफेची एक बोट आपण पकडली त्याच्या त्याच्याप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्याचा फायदा झालेला आहे आपण कुठलाही पद्धतीने अवैध मच्छीमारी त्याच्यामुळे आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्रास होईल अशी कुठली भूमिका आम्ही घ्यायला देत नाही म्हणून अकरा महिने झाला आपण ड्रोनची सुरक्षा वाढवली आपण गस्ती नौका आणतोय त्या पण स्टीलच्या ते आता आपण आचारसंहिता झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हातातून मी उद्घाटन करणार आहे आणि किनारपट्टीवर आपल्या त्या गस्ती नौका स्टीलच्या तुम्हाला दिसतील आता असलेल्या लाकडी बोटीतून लहान मुलाला पण पकडू शकणार नाही एवढ्या त्या वडसुरीत आलेल्या आहेत आपण आधुनिक आणि स्टीलच्या गस्ती नौका आता मी मागवलेला आहे आणि त्या सेवा तोरमापन करा मग तुम्हाला कळेल की कि किती फरक झालेला आहे किती आम्ही टाईट आणि शिस्तबद्ध काम इथे करतोय आज आपल्या किनारपट्टीवर आलेल्या कुठल्याही व्यक्तीला जो चुकीच्या पद्धतीने अगर आपल्या इथे आला तर त्याला माहिती आहे की परत जाण्याचे दरवाजे तसे बंद असतात आम्ही तडजोड कुठल्याही अधिकाऱ्याला घेऊन करायला देत करा नाही अहो ह्याच मच्छीमारांना साठी आंदोलन करणारा हाच नितेश होता माझ्यावर केस होत बांगड्यापैकी हा नाही होता मी केसेस घेतले आहेत आमच्या लोक माझ्या आजूबाजूला बसलेले आहेत आम्ही पण खत्रिया आवाज येत आहे मला तुम्ही सांगू नका की आम्ही जेव्हा मंत्री नव्हतो तेव्हाही भूमिका घेतली आता माझ्या वरिष्ठांच्या कृपयामुळे आणि स्वतः मत्स्य खात्याचा मंत्री झाल्यामुळे खा ने। मी काय कोणाला आमच्या तुमा मच्छीमारांना त्रास द्यायला देणार नाही मध्यंतरी महायुती सरकारने चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला होता शेरे धमकी बाबतीत समुद्रात समुद्रका त्याविषयी पुढे काय राहील आपण काय त्या बाबतीमध्ये माहिती मी तुम्हाला पूर्ण माहिती घेऊन त्याच्याबद्दल पत्रकार परिषद मला घ्यायला लागेल सगळ्यात इन डिटेल तुम्हाला सगळ्यांना समजवायला लागेल पण अतिशय सकारात्मक पद्धतीने पर आमचं महायुती सरकार त्याचा विचार करत त्याच शेरे जमिनीवर मच्छीमारायच्या झोपड्या आहेत घर आहेत त्या सगळ्यांना नियमित करण्याची भूमिका हे आमच्या आणि केंद्र सरकारची आहे आम्ही स्पष्ट सांगितलेलं कोणालाही बेघर ते कोणालाही त्यांच्या घरातून न काढता ते घराच्या अधिकाऱ्याने त्यांच्यावर सतत टांगती तलवार असते कधी ना कधी नोटीस येते आणि मग त्यांना घर खाली ते सतत भीतीच्या वातावरणामध्ये आमचे विचार ते सगळे मच्छीमार असतात म्हणून त्यांना भविष्यामध्ये त्यांना तिथे हक्काची घरं नियमित पद्धतीने कसं देऊ शकतो त्या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू आहे जे स्थानिक आमदार आहेत तर त्यांनी असा एक आरोप केलाय की जी महायुती आहे ती रवींद्र चव्हाण यांच्या मध्ये कुठे कुठे नाव घेतलेलं नाही <coughs>